नमो नमः. मम नाम मृण्मयी राजश्री प्रशांत सोनार. अहं दशमी कक्षायां पठामि. अहं मुंबई नगरे वसामि. बालमोहन विद्यामंदिर इति मम पाठशाला. सर्वप्रथम मी या स्पर्धेचे आयोजक माननीय आदिनाथ सातपुते सर यांचे आभार मानते. त्यांनी संस्कृत भाषा जतन करण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केली आहे. मी हा व्हिडिओ संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची पुणे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा यासाठी पाठवत आहे. मी विद्या या विषयावर दोन श्लोक सादर करणार आहे. विद्याधन हे असे धन आहे जे दिले असता संपत नाही. विद्याधन हे आयुष्यभर पुरणारे धन आहे. मनुष्याचे अलौकिक सौंदर्य आहे. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते म्हणूनच म्हटले जाते. म्हणूनच कुणी कवी म्हणतो, तन मन को उज्ज्वल करे विद्या ज्ञान स्वरूप, निर्मल धारा सी बहे भरती अंधा कूप. अशा या सर्वश्रेष्ठ धनाची महती सांगणारे दोन श्लोक मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. प्रथमः श्लोकः. न चोरहार्यं न च राजहार्यं न भ्रातृभाज्यं न च भारकारी, व्यये कृते वर्धत एव नित्यं विद्याधनं सर्वधनप्रधानम्. न चोरली जाणारी, राजाही विकत घेऊ शकत नाही, भावांच्या वाटणीतही वाटली न जाणारी, ओझं नसणारी अशी ही विद्या दिल्याने वाढते. म्हणूनच विद्याधन हे सर्व धनात प्रधान मानले जाते. द्वितीय श्लोकः. नास्ति विद्या समो बंधु, नास्ति विद्या समं सुहृत्, नास्ति विद्या समं वित्तं, नास्ति विद्या समं सुखम. विद्येसारखा कोणी नातेवाईक नाही, विद्येसारखा दुसरा कोणी मित्र नाही, विद्येसारखे कुठले वित्त नाही, विद्येसारखे कुठले सुख नाही. मिले नम्रता शीलता विद्या से सज्ञान, अंतर्मन नित प्रीती सजे बढ़ता जाए मान. धन्यवाद.